Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या लाखणी तालुक्यातील माणेगाव येथून पालांदूरच्या दिशेने सिमेंटचे पाईप नेणारा ट्रक व विरुद्ध दिशेने येणाऱ्या कारची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना गुरुवारी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी बारा वाजताच्या सुमारास गुरढा येथे घडली आहे. प्रदीप प्रमोद बाईन, प्रमोद ऋषी पुस्तोडे अशी मृतकांची नावे असून कालिदास पंधरे, दिनेश बनकर, निशांत मेश्राम अशी गंभीर जखमींची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार तुमसर तालुक्यातील कांद्री येथे कामाकरिता प्रदीप प्रमोद बाईन हा स्वतःच्या चारचाकी वाहनाने मजुरांना नेत असताना गुरडावरून पालांदूरकडे जात असलेल्या ट्रकच्या चालकाने कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडला. दरम्यान पोलीस व स्थानिक नागरिकांच्या मदतीने गंभीर जखमींना प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले. ट्रक चालक दिलीप दुर्योधन बिसेन यांच्या विरुद्ध पालांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पालांदूर पोलीस हे करत आहेत. गोंदिया जिल्ह्याला लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्यातील बालाघाट जिल्हा या ठिकाणी पोलीस जवान आणि नक्षलवादी यांच्यात बालाघाट जिल्ह्यातील जंगलात झालेल्या चकमकीत तीन जहाल महिला नक्षलवाद्यांसह चौघांचा खात्मा करण्यात आलाय. चकमकीत ठार झालेल्या तीनही महिला नक्षलवाद्यांची ओळख पटविण्यात पोलिसांना यश आले असून त्यांच्यावर बासष्ट लाख रुपयांचे बक्षीस होते. मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यात त्यांच्यावर नक्षली कारवाईचे विविध गुन्हे दाखल असल्याची माहिती बालाघाट झोनचे पोलीस महासंचालक संजय सिंग यांनी बालाघाट येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकाने शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. शिक्षण क्षेत्रात एकीकडे गुड टच आणि बॅड टचचे धडे दिले जात आहेत, तर दुसरीकडेच एका शिक्षकाकडूनच आपल्या शाळेतील शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडते आहे. याविषयी संबंधित महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अपराध क्रमांक त्रेपन्न पंचवीस भारतीय न्याय संहिता पंच्याहत्तर एकोणऐंशी या कलमांतर्गत आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर यांच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. सदर महिला ही अनुसूचित जातीची असल्यामुळे या गुन्ह्यामध्ये पुन्हा कलम वाढ करून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भंडारा येथे जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेमध्ये भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकाचे सामूहिक वाचन जिल्हाधिकारी संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी यांच्यासोबत करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्यासह अन्य विभाग प्रमुखांनी शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि त्यानंतर सकाळी शहरातील गांधी चौक येथून पदयात्रेचा शुभारंभ झाला. पदयात्रेमध्ये राष्ट्रीय जीवनोन्नती अभियान नगर परिषद अंतर्गत विविध महिला बचत गटांनी ऐतिहासिक पात्राच्या भूमिकेमध्ये वेशभूषा धारण करून संदेश दिला. तर भंडारा जिल्हा परिषद आरोग्य विभागातर्फे क्षयरोग मुक्तीसाठीचा संदेश देणारा चित्ररथासह पदयात्रेमध्ये शिवाजी महाराजांची आठवण करून देणारे प्रसंग दृश्य सहभागी चित्ररथातून साकारण्यात आले होते. तसेच मर्दानी खेळांचे सादरीकरण भंडारा जिल्ह्यातील आखाड्याचे खेळाडू व विद्यार्थिनींच्या लेझिम पथकाने केले. दरम्यान जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेने परिसर दुमदुमून गेला होता. पदयात्रेत जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुख, शासकीय संस्थेचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक सहभागी झाले होते. गांधी चौक येथून निघालेली जय शिवाजी जय भारत पदयात्रा शास्त्री चौक मार्गे शिवाजी वार्ड येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचल्यानंतर पदयात्रेचा समारोप झाला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात झाली आहे. या परीक्षेला छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळाच्या अंतर्गत पाच जिल्ह्यातील एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्याहत्तर विद्यार्थी बसलेले आहेत. परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी जिल्हा प्रशासनासह शालेय शिक्षण विभागाने विविध उपाययोजना केल्याची माहिती यावेळी शारदा मंदिर कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सविता मुळे यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भिवंडी शहरातील अंजूर फाटा परिसरातील श्रीहरी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये उभे असलेल्या दुचाकींना अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत पाच दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्या. घटनास्थळी स्थानिकांनी तात्काळ धाव घेत पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र आग आटोक्यात येण्यापूर्वीच पाचही दुचाकी जळून गेल्या. सीसीटीव्ही फुटेजच्या तपासणीमध्ये एका दुचाकीची बॅटरी शॉर्ट सर्किटमुळे पेटल्याचे स्पष्ट झाले आहे. बॅटरी पेटल्यानंतर लगेचच आगीने शेजारी उभे असलेल्या चार दुचाकींना वेढले, ज्यामुळे पाचही दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
मिनी मंत्रालय म्हणून संबोधण्यात येणाऱ्या भंडारा जिल्हा परिषदेच्या सभापती पदासाठी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निवडणुका झाल्या होत्या. दरम्यान काँग्रेसने खेळी करून भंडारा जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवली. दहा दिवसानंतर मंगळवारी सर्व सभापतींचे खाते वाटप झाले आणि सर्वांनी आपल्या कक्षात जाऊन पदभार स्वीकारला. त्यात भंडारा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा कविता उईके यांच्याकडे स्थायी व जलव्यवस्थापन तर उपा तर उपाध्यक्ष एकनाथ फेंडर यांच्याकडे कृषी, पशु व दुग्ध, तर नरेश ईश्वरकर यांच्याकडे बांधकाम व शिक्षण, तसेच आनंद मलेवार यांच्याकडे आरोग्य व अर्थ, तर अनिता नलगोपुलवार यांच्याकडे महिला व बालकल्याण आणि शीतल राऊत यांच्याकडे समाज कल्याण याप्रमाणे खाते देण्यात आले आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर भंडारा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती एकनाथ फेंडर यांनी त्यांच्या कक्षात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा परिषद आपल्या बांधावर ही योजना राबवण्याची घोषणा केली आहे. ते म्हणाले, भंडारा जिल्हा हा धान उत्पादकांचा जिल्हा असला तरी मक्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेली वाढती मागणी पाहता पाणी टंचाई असलेल्या भागात मक्याची लागवड करून भंडारा जिल्ह्यातील शेतकरी कमी खर्चात अधिक नफा मिळवू शकतात. त्यामुळे सदर उपक्रमात त्यावर लक्ष देणार असून मका उत्पादन करण्यासंबंधीची संकल्पना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे पशुधन वाढविण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी व शेतकऱ्यांच्या हिताच्या अन्य योजना राबवल्या जाणार असल्याचे सुद्धा एकनाथ फेंडर यांनी सांगितले आहे.
जिल्हा परिषद भंडाऱ्याचा कृषी व पशुसंवर्धन विभागाच्या सभापती म्हणून माझ्याकडे कारभार सोपवण्यात. आपला भंडारा जिल्हा हा कृषीप्रधान म्हणजे शेतकऱ्यांचा जिल्हा आणि धानाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्हा परिषद बांध्यावर हा एक उपक्रम आम्ही याकरता सुरू केलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना असणाऱ्या अडीअडचणी त्या जाणून घेण्याकरता व शेतकऱ्यांना ज्या शासनाच्या वतीने म्हणजे केंद्र सरकारच्या वतीने असो की राज्य सरकारच्या वतीने असो की जिल्हा परिषदच्या वतीने ह्या ज्या योजना त्यांना देण्यात येतात त्या योजनेची पुरेपूर माहिती हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. ती माहिती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याकरता त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी जाणून घेण्याकरता आणि त्या अडचणीतून मार्ग कसा काढता येईल, निराकरण कसा करता येईल याकरता आम्ही जिल्हा परिषद बांध्यावर शेत या ही योजना आम्ही सुरू करत. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये मक्याची माग वाढलेली आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याची मुबलक उपलब्धता नाही अशा ठिकाणी आपल्याला मक्याचं पीक घेता येईल. त्याचप्रमाणे मक्याच्या पिकाला लागणारी लागत ही धानापेक्षा कमी आहे आणि उत्पन्न अधिक आहे, त्यामुळे शेतकर शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल हा दृष्टिकोन ठेवून आपण शेतकऱ्यांनी मक्याची लागवड करावी हे आवाहन केले आहे. पशुवैद्यकीय आपल्या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारचे पंचवीस आणि जिल्हा परिषदच्या वतीने त्रेपन्न असे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, परंतु राज्य सरकारच्या दवाखान्याची हालत थोडाशी कमजोर झालेली आहे, कारण इथून मागणीच गेलेली नव्हती. तर यावेळेला आपण राज्य सरकारला पशुवैद्यकीय दवाखाने जे आहेत त्यांना दुरुस्त करण्याकरता, त्यांचे बांधकाम करण्याकरिता आपण राज्य सरकारला मागणी करणार आहोत, निधीची मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे राज्य सरकारद्वारा चालवण्यात येणाऱ्या दवाखान्यामुळे आणि जिल्हा पशु दवाखान्यांमध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, ती सुद्धा आपण राज्य सरकारकडे मागणी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण करते. यावेळी कुत्र्यांवर योग्य उपचार केले जात नाहीत, त्यामुळे कुत्र्यांचा मृत्यू होतो. याचा जाब विचारण्यासाठी प्राणीमित्र महिला हीर राजपूत यांनी एका श्वानाला घेऊन आज केडीएमसी मुख्यालय गाठले. या महिलेला सुरक्षा कक्षांनी प्रवेशद्वारावरच अडविले. तिला आत सोडले जात नसल्याने तिने प्रवेशद्वाराजवळच गोंधळ घातला. त्यानंतर ही महिला श्वानाला घेऊन प्रवेशद्वाराजवळ काही वेळ ठिय्या मांडून बसली होती. या प्रकरणी महानगरपालिका प्रशासनाकडून काही एक प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक येथे रानडुकरांच्या कळपाचा धुमाकूळ सुरूच आहे. कांदा पिकानंतर आता मका पिकांकडे रानडुकरांच्या कळपाने आपला मोर्चा वळवलाय. देऊर गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावर शेतकरी विलास चैत्राम देवरे यांच्या शेतात काल मध्यरात्रीच्या सुमारास रानडुकरांनी अर्ध्या बिघातील काढणीवर आलेल्या मका पिकाचे नुकसान केले आहे. काही दिवसांपासून रानडुकरांच्या झुंडीच्या झुंडी लागवड केलेली कांदा मका पीक नुकसानीचे काम करत आहेत. तर वन विभागाने याबाबत गांभीर्याने दखल घेऊन वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी विलास देवरे यांनी वन विभागाकडे केली आहे. शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून जाणारा प्रकल्प रद्द व्हावा या मागणीसाठी कोल्हापुरात राज्यव्यापी बैठक पार पडली. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन येथे या बैठकीला उपस्थित होते. यावेळी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी येत्या बारा मार्चला मुंबईला धडक देण्याचा निर्धार केलाय. तर येत्या एक मार्चपर्यंत बाधित जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका जाहीर करावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.